नमस्कार सर, आपला परिचय द्या पूर्ण.
नमस्कार. परिचय राहणार सुनसगाव, नाव तुषारानंद बावस्कर. हे
गाई किती आहे आपल्याकडे?
म्हणजे
गाई सहा गाई आहे.
ओके. किती दिवसापासून आपण दूध व्यवसाय करताय?
दूध एक वर्ष आला आपल्याला.
ओके, म्हणजे सुरुवातीपासून चालू आहे बरंच.
हा.
ओके. आणि काही समस्या वगैरे तुम्हाला जनावरांमध्ये याच्या अगोदर?
काहीच नाही. त्या गावड्याने झाली ते डॉक्टर दाखवून वेळ ते.
हां हां, मिल्क चार्जर वापर सुरू केल्यापासून ना?
हा.
आता किती गायीने चालू आहे मिल्क चार्जरचा वापर सध्या?
मिल्क चार्जर दोन गाईंना आले.
ओके ओके. त्यांच्यामध्ये तुम्हाला त्यांच्यामध्ये अगोदर मिल्क चार्जर सुरू करण्यापूर्वी काही समस्या होत्या का त्यांच्यामध्ये?
समस्या गाव गाप जात नाही त्या.
ओके, म्हणजे तिची रिपीट वगैरे होणं किंवा माजर होणं यासारख्या समस्या होत्या.
हा, एक दिवसात माझ्यावर येऊन जाते.
ओके, म्हणजे जी रेग्युलर जे पाहिजे माजर राणीचं ते आता क्लिअर होते बा.
ते चालू असले.
आणि तिच्या तुम्हाला काय काय बदल जाणवले मिल्क चार्जर सुरू केल्यापासून?
मिल्क चार्जरमुळे आमचा SMS आणि फॅट जोरात लागायला लागला आणि दूध पण गाई साई पण यायला लागली दुधावर आणि शेण पण चांगलं पडायला लागलं त्यांचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके, म्हणजे तिच्या पचनासंदर्भात समस्या होत्या का सुरुवातीला काही?
हा, ते डायरेक्ट पातळ लागत त्या तशा.
ओके, म्हणजे जसं
म्हणजे तुम्ही मिल्क चार्जर फक्त दोनच गाईंना खाऊ घातलं होतं, म्हणजे हिला आणि तिला.
हा, एक ते आणि एक ते. हा.
बरं, हिचा प्रॉब्लेम काय होता?
हे गाभण राहत नाही ती.
गाभण राहत नव्हते. आणि बाबा सांगत होते तुम्ही की काय ती हडकं दिसत होती म्हणे तिच्यावर,
हा, पहिला नाही, लय पतल्या त्याच्या.
अच्छा पतल्या होत्या. आणि मग आता तुम्हाला त्याच्यामध्ये काय वेगळं दिसलं काय?
एकदम.
म्हणजे तब्येत झाली.
हा, तब्येत मस्त झाली.
अच्छा. आणि त्या तिकडच्या त्या गाईचा काय अनुभव होता? ती
ते गाय डायरेक्ट मऱ्यावर टेकली ती, तिले डायरेक्ट खाली बसून गेली, उठत नाही ती.
मरायला टेकली होती म्हणजे काय? बर.
तिला मिल्क चार्जर चालू करला, मग ताट उराल त्या.
हा,
डॉक्टरनं काय सांगितलं होतं?
डॉक्टर गॅरंटी डॉक्टर म्हणे कोण टाकान दिले.
विकून टाका म्हणले डॉक्टर.
हा.
हा, ते बसणार नाही, म्हणजे ती सुधारणार नाही बाबा असं होतं.
बरं, सुधारणार नाही. बरं, तुम्ही मला एक सांगा आता, आता हे तुमचे शेजारी आहेत, बरोबर आहे की नाही?
शेजारी ना.
तर तुम्हाला तुम्ही समजा फरक तुम्हाला आता ह्या दोन गायांना मिल्क चार्जर चालू आहे तर नाही तर आपल्याला इथं डोळ्यांना फरक काय काय जाणवतो मग?
नाही, मिल्क चार्जरचे फायदे भरपूर आहे. कारण फरक मग आहेत ना हो, त्याच्या अंगकाठीमध्ये फरक आहे, तिच्या दुधात फरक आहे, स्नेपमध्ये फरक पडला. मी ते स्वतः डिलिव्हर अनुभवलंय ना, असं काही नाही, खोटं बोलायचं काही नाही त्याच्यामध्ये.
कातडी कातडी
हा हा हा. आणि मला वाटतं ते मिल्क चार्जरचे तुम्ही आता
आणि जे मिल्क चार्जरचे जे फायदे आहे ना ते सांगितलं, हिटिंगवर 21 दिवसांनी रेग्युलर येतं आणि गाभराचे 100% चान्सेस वाढून जातात.
बरोबर आहे.
जे नाही तर गायींना कसं खाद्य जास्त असल्यामुळे काही काही गायी गाभ राहत नाही, पण मिल्क चार्जर असलं ना उलटाचे प्रमाण कमी आहे, म्हणजे गाभ जेव्हा आपण टूप भरतो तेव्हा राहणारच आहे 100%.
म्हणजे पलटतात राहणारच आहे की नाही? आणि त्याच्यामध्ये तुम्ही
आणि जे दुधाचं त्यांचं आहे ना, जो पिंगटपणा आहे तो पण निघून गेला. त्यांचं दूध आहे ना म्हशीच्या दुधासारखं सफेद आहे.
आणि जनावरांच्या चारा खाण्यामध्ये वगैरे
चारा ते रवण जास्त करतात आणि बसते जास्त.
जास्त रवण करता जास्त बसतं, म्हणजे त्यांची पचन व्यवस्था एकदम प्रॉपर होते.
हा.
आणि पूर्वी समजा आता यांना चालू नाही तर तुम्हाला हे लगेच डोळ्यांना दिसते की नाही, त्यांचं शेण पातळ येते आणि आपण तिथं बघितलं तिथं गोट्यामध्ये ते एकदम व्यवस्थित पोटी आलेली आहे की नाही?
हा. हो.
ओके. आणि अजून काय तुम्हाला वेगळे, पण तुम्ही घरी दूध वगैरे खाता का?
दूध खातो ते.
दुधाच्या टेस्टमध्ये वगैरे काही फरक?
टेस्ट पण चांगली आहे. पहिले साई नाही होती, आम्ही खावडत ना पहिले.
हा,
साई वगैरे काहीच फॅट पण कमी लागत होता.
फॅट कमी लागत होता
फॅट.
आणि म्हणजे साय एकदम भाकरीसारखी
आता हे खावडतात ते मग भाकऱ्या.
जाड येते की नाही?
हा.
जाड येते की पातळ येते?
जाड.
जाड येते ना? आणि पूर्वी
पूर्वी साई अशी थोडी यायची मामूली.
मामूली येते थोडीशी.
हा.
ओके, म्हणजे हा एक तुम्हाला फरक जाणवला. बरं, आता मला एक गोष्ट सांगा, समजा हे जे बाकीच्यांना तुम्ही खाऊ घालत नाही, बरं त्यांच्या शेणाचा वगैरे वास येतो का?
शेण असे ते पातळ लागतं थोडे.
वास येतो ना त्या शेणाचा?
हा.
आणि समजा यांचं शेण जर बघितलं, तुम्हाला एक गोष्ट सांगू सर, तुम्ही आता फक्त या दोन वरती ट्राय घेतलाय, तुम्ही जर सगळ्या जर गायींवरती ट्राय घेतला असता ना तर तुमचं ह्या गायींचा शेणाचा समस्या तर सॉल्व्ह झालीच असती. पण ना गोठ्यामध्ये वास आला नसता सगळ्यात महत्वाचं.
हा.
त्याच्यानंतर तुमच्या गोठ्यामध्ये माशी नसती, गोचडी पण नाही. गोचडी वगैरे आहे का आता कोणाला?
गोचिडी एका पण गावडीवर गोचिडी नाही.
हा,
आपल्या लाईनला पण चालू करायचं आता.
यांना पण चालू करायचे ना.
म्हणा ब्रँड जे म्हणता ना बघा, आता ही गायची आणि त्या गायच्या कातडीत बघा फरक किती आहे. हिला चालू नाही आणि तिला चालू आहे.
हा, आता हे डोळ्यांना दिसेल लगेच असं.
डोळ्या लगेच लक्षात येतो. म्हणजे
ज्यांना खाऊ घालतात त्यांच्यामध्ये आणि ज्यांना नाही खाऊ घालत त्यांच्यामध्ये
त्यांच्यामध्ये ते दुधाला पण वाढलेली आहे.
ती दुधाला पण वाढली,
हा, तरी गाभण आहे 4-4.5 महिने दूध 4-5 लिटर दूध देत, 5-1 लिटर.
5 लिटर दूध देते. आणि पूर्वी किती द्यायची?
पूर्वी आणली जावा लई कमी द्यायची ते, 1.5-2 लिटर.
हो.
अरे बापरे, हा
लयच फरक झाला मग तर.
लय फरक पडला.
फरक पडला ना. ओके, तुम्हाला काय वाटतं समजा हे ते मिल्क चार्जर खाऊ घातल्यापासून जनावरांमध्ये काही फरक बिरक?
फरकच आहे ना.
ते गावडीचं दूध द्यायची नाही आपली पहिले.
म्हणजे ती ती मरायला टेकली, ती दूधच देत नव्हती, दूधच.
ते डायरेक्ट आटावून गेली दूध. तिला चालू तरी होऊन ते आता दान बी घालायला लागली.
हा, असं 2 दूध द्यायला बी लागली.
दूध 2-1 लिटर दूध देऊ राहिली. हा हो.
मग तुम्ही जे डॉक्टर आले ना,
म्हणजे सांगायचं म्हणजे सर, आपण जेवढं खावडणार आहे त्यांना त्याचं आपण जे इन्व्हेस्ट करतोय त्याच्यात आपल्याला 4 पट देऊन देणार आहे, आपल्याला 3 पट बी शिल्लक राहिले.
हा हा हा,
म्हणजे 25 रुपये खर्च करून 100 रुपये मिळाले तर 75 रुपयामध्ये आपले गाई बी चांगले होणार आहे, आपलं शेण पण चांगलं होणार आहे आणि बाकीचे आरोग्य पण चांगलं राहणार आहे. त्याचा आपला फायदा आहे ना, फायदा आहे ना.
ते फायद्याचे नाही. आणि लोक म्हणतात महाग आहे मिल्क चार्जर, पण त्याचे जे फायदे जर बघितले तर ते फायदेच आहे ना
मिल्क चार्जर काय याचं माग आहे, माग कोणाचं आहे? जे नियोजन करणार नाही, ज्यांना काही विचाराचार नाही त्या लोकांचं माग आहे.
त्या लोकांसाठी महाग आहे.
जे अभ्यास करत.
तुम्ही समजा मिल्क चार्जरच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिसरातील लोकांना काय सल्ला देऊ इच्छिता?
लोकांना सांगतो मी हे खावा लावून फॅट चांगला लागेल, लोक ऐकता नाही.
नाही, ते कोयाला गेलं ना एकाला.
तरी गावातल्या एका माणसाला आणून दिलं मी त्यांच्याकडून.
हा हा अच्छा, काय म्हणजे मग
ते म्हणत आमचा फॅट लागत नाही म्हणे. त्यांना दोन एक दिवस झाले आणून दिले, ते म्हणत आता बरं आहे म्हणे.
हा, फॅट बरं आहे ना म्हणे.
हा.
त्यांच्या म्हशीचा फॅट किती लागत असेल?
किती म्हशीचा फॅट?
3 झिरोचा. हा म्हशीचा. अरे मी आवाक झालो, म्हटलं म्हशीचा फॅट एवढा कमी आहे का?
हा
हो म्हणले, तेवढाच लागतो. म्हटलं तुम्ही आता मिल्क चार्जर वापरा.
तुमच्याकडे आणला का?
म्हटलं आमच्या गाईचा फॅट लागत नाही एवढा कमी.
हा, तेच ना, गाईचं फॅट नाही लागत, बरोबर. आणि समजा ह्या परिसरामध्ये जामनेर भागामध्ये सर आपण उपलब्ध करून देतात, बरोबर आहे? तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
प्रवीण जगन पवार, राहणार पाळधी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर आहे 9960835142.
ओके, म्हणजे ह्या परिसरामध्ये ज्यांना ज्यांना मिल्क चार्जर पाहिजे तर ते तुमच्याकडून उपलब्ध होऊन जाईल.
मिळून जाईल, मिळून जाईल.
चला.
सर, तुम्ही खानदेश विभागाचं काम बघताय, तर कोणाला मिल्क चार्जर पाहिजे असेल किंवा टेक्निकल गायडन्स पाहिजे असेल, व्हिजिट पाहिजे असेल तर तुमचा एक परिचय द्या.
अच्छा, हा, तर माझं नाव सर संदेश विलास पवार. मी तुमच्या धुळे जळगाव नंदुरबार विभागाचं काम बघतो सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचं. माझा मोबाईल नंबर आहे 9922971777.
ओके, ठीक आहे, धन्यवाद सर.
ओके.